शिक्षण देणारा शिक्षक, विद्यार्थिनींचं भविष्य घडवणारा माणूस तोच भक्षक ठरल्याचा प्रकार मीरा भाईंदरच्या काशीमिरा परिसरात उघड झालाय. केवळ सतरा वर्षांच्या विद्यार्थिनीला तिच्याच महाविद्यालयातील प्राध्यापकाकडून मोबाईलवर अश्लील मेसेज, छेडछाड आणि मानसिक त्रास दिल्याचे धक्कादायक आरोप समोर आले आहेत आणि या घटनेने विद्यार्थी, पालक आणि संपूर्ण समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रकरण उघड होताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी थेट काशीमिरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आणि संबंधित प्राध्यापकाला तात्काळ अटक करण्यात यावी अशी कडक मागणी केली. मनसे नेते संदीप राणे यांनी दिलेल्या माहितीनुसार अभ्यासात मदत करण्याच्या नावाखाली प्राध्यापक विद्यार्थिनीशी सतत संपर्कात होता आणि त्याच दरम्यान तिला अनेक अश्लील आणि आक्षेपार्ह संदेश पाठवून तिचे मानसिक व शारीरिक शोषण करण्याचा प्रयत्न त्या प्राध्यापकाने केला. याहून गंभीर बाब म्हणजे या सर्व चॅटचे स्क्रीनशॉट मनसे पदाधिकाऱ्यांनी पोलिसांकडे पुराव्यासह सुपूर्द केले आहेत. आमच्या प्रतिनिधींनी काशीमिरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे यांच्याशी संपर्क केला. त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की गुन्हा नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे आणि कायद्यानुसार संबंधित आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल. सध्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये एकच प्रश्न निर्माण झालाय, महाविद्यालय सुरक्षित आहे का? शिक्षकाचा मुखवटा घालून फिरणाऱ्या भक्षकांवर लगाम कधी बसणार?
विषय फार गंभीर आहे. तुम्ही बघत असाल, आपल्या मुलांना आपण अ, चांगल्या शाळेमध्ये टाकतो, चांगलं शिक्षण द्यायचं या हेतूने आपण टाकतो, पण त्याच जो शिक्षक असेल त्या शिक्षकच भक्षक कसा होतो ना, हे ज्वलंत उदाहरण आज बघायला मिळालं आहे. एक सतरा वर्षाची मुलगी एक नामांकित शाळा मीरा रोडमध्ये आहे, त्या त्याच्यामध्ये शिकत होती ती कॉलेजमध्ये. आणि तुम्ही विचार करा, त्या ठिकाणी अ, एक प्रोफेसर त्यांनी अश्लील मेसेज त्यांना पाठवून अ, दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अश्लील अ, भाषेमध्ये त्यांनी व्हॉट्सअप केलेलं आहे, ते चॅट पण मी तुम्हाला दाखवतो. आणि एका मोठ्या नामांकित शाळेमध्ये असा प्रकार जर घडत असेल तर आपले जे पालक असतील ह्यांनी कुठल्या कुणावर विश्वास ठेवायचा हा मोठा प्रश्न आज जनतेसमोर आहे. आज तुम्ही बघत असाल, त्यांना आम्ही अटक करायला लावलेली आहे. अटक करून पोलीस स्टेशनमध्ये आणलेले आहे. सिनियर साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्याला अटक करून त्याच्यावर गुन्हा, कठोर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर मला पालकांना पण एक विनंती करायची की आपण जेव्हा शाळेमध्ये जाता, शाळेमध्ये अ, कुठं मुलांना टाकता, तर त्या ठिकाणी आपण महिन्यातून एकदा किंवा एक अ, आठवड्यातून एकदा तिथे जाणं गरजेचं आहे. आणि सर्व शाळांना पण मला विनंती आहे की पालकांना भेटण्याची एक संधी सर्वांना, म्हणजे को कोण टीचर कसा आहे, क कसा काय वागतो, कसा काय बोलतो, हे यांचा अभिप्राय पण स्टुडंटकडनं आणि ब- अ, पालकांकडनं घ्यायला पाहिजे. त्या उद्देश उद्देशाने आपण पाऊल उचलाल ही मला कळकळीची विनंती आहे. मी आजच नगरपालिकेच्या आणि शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र टाकतो आहे की या ठिकाणची आपण गंभीर घ्या, गंभीरता, जेणेकरून कुठल्या तरी पालकाला आणि प- जे हे असतील, स्टुडंट असतील, ह्यांना कुठल्या तरी चांगल्या ॲटमॉस्फिअरमध्ये काम आणि शिकता येईल या हेतूने आपण काम कराल. ह्याच्यावर कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे या गुन्हेगारावर, अशी आमची अपेक्षा आहे.